उद्धव ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजली दिली. ते आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात, अशी थेट टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी ठाण्यात बोलताना केली आहे. शुक्रवारी नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळाराम मंदिर परिसराची साफसफाई केली. त्याच पार्श्वभूमीवर शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील प्राचीन कौपिनेश्वर मंदिर परिसराचीही साफसफाई केली. यावेळी ते बोलत होते. आज आम्ही जी डीप क्लीन मोहीम सुरू केली आहे त्यानं ठाण्यातील प्रदूषण कमी झालंय, असंही शिंदे यांनी सांगितलं. या डीप क्लीन मोहिमेत समाजातील सर्व घटक सहभागी होतात. यातूनच आम्हाला एक लोकचळवळ निर्माण करायची असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मोहिमेतून याची प्रेरणा घेतली. स्वच्छ भारत अभियानाला जसा प्रतिसाद मिळत आहे तसाच प्रतिसाद महाराष्ट्रामध्येही मिळतोय. यानं प्रदूषण कमी होण्यास खूप परिणाम झालाय. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कल्याण दौऱ्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलं असता लोकशाहीत दौरा करायचा प्रत्येकाला अधिकार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी शिंदे यांच्यावर घराणेशाहीचा आरोप केलाय. त्याबाबत त्यांना विचारलं असता उद्धव ठाकरे यांनी घराणेशाहीची व्याख्या सांगावी. जे स्वतःचे कुटुंब एकत्र ठेवू शकले नाहीत, ज्यांनी केवळ माझे कुटुंब माझी जबाबदारी पाहिली, ते यावर बोलत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजली दिली. ते आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे यांचं राम मंदिर उभारण्याचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केले. उद्धव ठाकरे यांचं राम मंदिराचं प्रेम बेगडी आहे. हेच म्हणायचं, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. परंतु मोदींनी मंदिरही तयार केलं आणि तारीखही जाहीर केली, असाही टोला शिंदे यांनी लगावला. राम मंदिर हा आमच्यासाठी आस्थेचा विषय आहे, तो राजकीय विषय होऊ शकत नाही. तसंच मोदी यांनी काळाराम मंदिर स्वच्छ केलं, तसंच मंदिरे स्वच्छ करण्याचं आवाहन देखील केलं. त्यानुसार राज्यातील मंदिर स्वच्छ करणं, परिसर स्वच्छ केले जातील, असंही त्यांनी सांगितलं.
वेगळी जे प्रेम आहे हेच म्हणायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, आणि हेच चेष्टा करायचे. मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली, त्याचं उद्घाटनही होतंय. त्यामुळे मंदिर, राम मंदिर हा करोडो राम भक्तांच्या अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. तो आमच्यासाठी राजकीय होऊ शकत नाही. परंतु हे सर्वजण प्रत्येक गोष्टीला राजकारण करतायत, प्रत्येक गोष्ट राजकीय पद्धतीने घेतायत. त्यामुळे जनता यांना चांगलं ओळखून आहे आणि त्यामुळे जनताच यांना त्यांची जागा दाखवेल.
सर, मिलिंद देवरा आपल्यासोबत येतात असं कळतं. सर, संजय राऊत.
ठाणे शहरात दरवर्षीप्रमाणे प्रताप सरनाईक फाउंडेशन प्रस्तुत विहंग संस्कृती फेस्टिवल 2024 शुक्रवारी 12 जानेवारी रोजी सुरू झाला. काल संध्याकाळी या भव्य फेस्टिवलचा आणि दिमाखदार उद्घाटन समारंभ सोहळा पार पडला. यावेळी वेगवेगळ्या कलाकारांनी आपापल्या संस्कृतींचं सादरीकरण केलं. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, अरुण कुमार आदी मान्यवरही उपस्थित होते. तर फ्लोटिंग तरंग स्टेजवर उद्घाटनाप्रसंगी पद्मश्री अनुराधा पौडवाल यांचा भक्तिरंग हा कार्यक्रम पार पडला. यावेळी ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे उपस्थित होते. तर रात्री 10च्या दरम्यान या भव्य फेस्टिवलचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे आणि अन्य मान्यवरही उपस्थित होते. तर आज पहाटे तरंग स्टेजवर प्रथमेश लघाटे, मुग्धा वैशंपायन, स्पृहा जोशी यांनी सादर केलेल्या कार्यक्रमात ठाणेकर रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळेस आमदार प्रताप सरनाईक यांनी या सर्वांचे आभार व्यक्त केले. अलीकडच्या काळात अनेक खेळाडूंची ठाणे शहराला पसंती मिळत आहे. यातच ठाण्यातील क्रीडा क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण वास्तू म्हणजे दादोजी कोंडदेव स्टेडियम. हे स्टेडियम क्रिकेटकरिता प्रसिद्ध आहे. पूर्वी या भव्य अशा स्टेडियममध्ये फक्त दिवसा क्रिकेटचे सामने आणि सराव खेळवले जायचे, परंतु आता मात्र आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्युत रोषणाई करणाऱ्या फ्लड लाईट्स बसवण्यात आल्या आहेत. नुकताच या खांबांचं उद्घाटन खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. 65.8 मीटर उंचीचे खांब आणि एका पोलवर तब्बल 102 LED बसवण्यात आल्या आहेत. स्टेडियममध्ये 2 आणि स्टेडियमच्या बाहेर 2 असे एकूण 4 खांब उभारण्यात आले आहेत. या लाईटला विद्युत पुरवठा करण्याकरिता एकूण 2 डिझेल जनरेटर बसवण्यात आले आहेत. दरम्यान याचं भाडंही अधिक प्रमाणात असल्यानं स्टेडियमला याचा मोठ्या प्रमाणात फायदा देखील होणार आहे. आता रात्रीच्या वेळेस देखील दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये क्रिकेटचे सामने आणि सराव पाहायला मिळणार असल्याचं खासदार श्रीकांत शिंदे आणि क्रीडा उपायुक्त मीनल पालांडे यांनी सांगितलं.
इंटरनॅशनल दर्जाच्या लाईटिंगचं स्टेडियममध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने नेतृत्वाखाली दादोजी कोंडदेव स्टेडियम सगळ्यात जुनं असं स्टेडियम हे आहे. ठाण्याचं भूषण आपण त्याला बोलू शकतो, वैभव बोलू शकतो. आणि त्याच्यामध्ये भर म्हणजे आत्तापासून जे आहे हे रात्रीचं क्रिकेट देखील त्या ठिकाणी, नाईट क्रिकेट देखील त्या ठिकाणी आपण खेळू शकतो. आतापर्यंत तर फक्त डे क्रिकेट या ठिकाणी दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये होत होते, पण आत्तापासून जे आहे ते रात्रीच्या वेळेस देखील क्रिकेट जे आहे ते या ठिकाणी खेळू शकतात. आणि आज नजीब मुल्ला ट्रॉफी मला वाटतं कालपासून सुरू झाली आहे, 9 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत जे आहे हे माजी नगरसेवक, माजी विरोधी पक्षनेता नजीबजी मुल्ला यांच्या माध्यमाने नजीब मुल्ला ट्रॉफीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला वाटतं याच्यामध्ये ठाण्यापासून असेल, महाराष्ट्रामधले असेल किंवा देशभरातून असेल, हे वेगवेगळ्या क्रिकेटच्या टीम्स जे आहेत ते या ठिकाणी खेळण्यासाठी येत आहेत. आणि मला वाटतं या ग्राउंडमध्ये खेळून डे नाईट क्रिकेट एक वेगळी मजा जी आहे ती मला वाटतं सगळ्या प्लेयर्सला, सगळ्या टीम्सला देखील त्या ठिकाणी येईल. कारण की टेनिस क्रिकेट जे आहे हे या ठिकाणी स्टेडियममध्ये खेळणं मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे स्टेडियम जे आहे ठाणे महानगरपालिका यांनी उपलब्ध करून दिलं या ठिकाणी. पालंडे मॅडम आहेत, त्याचबरोबर आपल्या केसवानी मॅडम आहेत, यांनीही या स्टेडियम चांगलं व्हावं याच्यासाठी चांगली मेहनत जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. त्यांचाही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. नजीब मुल्ला यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. एक चांगला इनिशिएटिव्ह जो आहे, चांगला प्लॅटफॉर्म जो आहे तो या ठिकाणी प्लेयर्सला उपलब्ध करून दिलेला आहे.
दिघागाव रेल्वे स्थानकाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झाल्यानंतर प्रत्यक्षात दिघा रेल्वे स्थानकात ढोलताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात शिवसैनिकांनी आणि दिघावासियांनी करत जल्लोष केला. यावेळी शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, ऐरोली जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, बेलापूर जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, मीरा भाईंदर जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे आणि इतर उपजिल्हाप्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख तसंच इतर शिवसेनेचे पदाधिकारी आणि रेल्वेचे सहाय्यक रेल्वे प्रबंधक अखलक अहमद, मुख्य प्रकल्प अधिकारी BK जहा, प्रकल्प अधिकारी RS Pal, DCM Arun Kumar तसंच रेल्वेचे इतर वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. खासदार राजन विचारे यांनी दिघागाव रेल्वे स्थानकात येणाऱ्या ऐरोलीवरून येणाऱ्या रेल्वेला थांबा देऊन मोटरमन यांचा सत्कार केला आणि दिघागाव रेल्वे स्थानकातून गाडी ठाण्याच्या दिशेनं पुढे रवाना केली. खासदार राजन विचारे यांनी दिघागाव रेल्वे स्थानकाच्या निर्मिती करणाऱ्या रेल्वेच्या सर्व अभियंता आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांचेही यावेळी आभार मानले.
कृत्रिम बुद्धिमत्तेला भारतात अच्छे दिन. रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत डॉ. भूषण केळकर यांनी गुंफलं चौथं पुष्प. आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेत 2018मध्ये भारत जगात 18व्या स्थानी होता, तर 2023मध्ये 14व्या स्थानी आहे. AIच्या टॅलेंट पूलमध्ये पहिल्या स्थानावर सॅन फ्रान्सिस्को तर दुसऱ्या स्थानी बँगलोर आहे. भारताची बुद्धिमत्ता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या पुढे आहे, त्यामुळे जगाची खात्री झाली असून कृत्रिम बुद्धिमत्तेला भारतात अच्छे दिन आलेत, किंबहुना 2024ची हीच गॅरंटी असल्याचं प्रतिपादन आर्टिफिशियल इंटेलिजन्स तज्ज्ञ डॉ. भूषण केळकर यांनी केले. ठाण्यातील सरस्वती शाळेच्या पटांगणात ज्ञान, प्रबोधन आणि मनोरंजन या त्रिसूत्रीवर आधारलेल्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत कृत्रिम बुद्धिमत्ता भविष्य व्यापणारं तंत्रज्ञान या विषयावरील चौथं पुष्प शुक्रवारी डॉ. केळकर यांनी गुंफलं. यावेळी सत्राचे अध्यक्ष ज्येष्ठ व्यंगचित्रकार विवेक मेहत्रे आणि माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे व्यासपीठावर उपस्थित होते. मेहत्रे यांनी प्रास्ताविकेत भारतातील इंटरनेटच्या चंचुप्रवेशापासूनचा आढावा घेत ChatGPT आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे किस्से कथन केले. युवा दिनाचं औचित्य साधत डॉ. भूषण केळकर यांनी AI तंत्रज्ञानाचं विश्लेषण आणि संश्लेषण सोदाहरण स्पष्ट केलं. कृत्रिम बुद्धिमत्ता ही पाश्चिमात्य देशांसाठी असल्याचं म्हटलं जातं, परंतु ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातील अहवालानुसार भारतात टूथब्रशपेक्षा अधिक मोबाईल विक्री झाली आहे. याचाच अर्थ कृत्रिम बुद्धिमत्ता भारतीयांच्या जीवनाचा भाग बनली असून जीवनमान सुधारण्यासाठी त्याचा कसा उपयोग करता येईल हे पाहावं लागेल. भारताकडे इन्फ्रास्ट्रक्चर उत्तम आहे, त्यामुळे जगाची खात्री पटलीय की भारतात कृत्रिम बुद्धिमत्तेला चांगले दिवस आलेत. तंत्रज्ञानामुळे जगाच्या बाजारपेठेत भारत अग्रणी असून हे सर्व ग्रामीण भागात जाण्याची गरज असल्याचंही डॉ. केळकर यांनी सांगितलं. यासाठी त्यांनी इंडस्ट्री 0.1 ते इंडस्ट्री 0.4चा आढावा घेऊन सध्या इंडस्ट्री 0.5 सुरू असल्याचं सोदाहरण स्पष्ट केलं. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे आपण आपली प्रायव्हसी घालवून बसलो आहोत. जेव्हा AIवर मात करण्यासाठी मानवी बुद्धिमत्ताच लागेल, त्यासाठी विश्लेषणाकडून संश्लेषणाकडे जायला हवे. भावनांक चांगला हवा, प्रश्न विचारण्याची बुद्धिमत्ता हवी, कुतूहल हवं तरच तंत्रज्ञान उत्तर देता येईल, असंही स्पष्ट करताना त्यांनी सांगितलं.